सप्तशृंगी गडावर चैत्र उत्सव, अधिकारी पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक. आदिमायेच्या चैत्र उत्सवासाठी प्रशासन सज्ज. सप्तशृंगीगड आद्य स्वयंभू शक्तीपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावर त्रिगुणात्मक स्वरूपी सप्तशृंगी मातेच्या चैत्र उत्सवास उद्यापासून सुरुवात होणार आहे. त्या दृष्टीने नियोजनाबाबत काल अधिकारी, ट्रस्ट, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची संयुक्त आढावा बैठक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या अध्यक्षतेखाली सप्तशृंगी गडावर रोपवे हॉलमध्ये घेण्यात आली. श्री सप्तशृंग निवासिनी देवीचा चैत्रोत्सव 5 एप्रिल ते 12 एप्रिलपर्यंत उत्सव प्रारंभ होणार आहे. त्या दृष्टीने चैत्रोत्सवाचे नियोजन व कायदा व सुव्यवस्था राखणे, भाविकांच्या गर्दीचे नियोजन, संभाव्य आपत्कालीन परिस्थितीचे योग्य प्रकारे नियंत्रण, आवश्यक ते मदतकार्य प्रक्रियेसंबंधित निर्धारित पूर्तता होण्यासाठी सप्तशृंग गड येथील रोपवेच्या मीटिंग हॉलच्या कार्यालयात बैठक झाली. प्रशासनाचे विविध विभाग प्रमुख, सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट, सप्तशृंगी गड व नांदुरी ग्रामपंचायत पदाधिकारी, व्यापारी, ग्रामस्थ प्रतिनिधी उपस्थित होते. 21 मार्चला झालेल्या आढावा बैठकीत ठरल्याप्रमाणे नियोजन करण्यात आले की नाही याबाबत उपस्थित अधिकाऱ्यांकडून माहिती घेण्यात आली. बैठकीचे स्वागत व सभेची प्रस्तावना विश्वस्त संस्थेचे मुख्य व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे यांनी केले. कळवणचे गटविकास अधिकारी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर, आगार वाहतूक अधिकारी किरण भोसले, वनविभाग अधिकारी दीपाली गायकवाड, गड व नांदुरी सरपंच सदस्य, गडावरील ग्रामस्थ, सरपंच रमेश पवार, उपसरपंच संदीप बेनके, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष अजय दुबे, सदस्य राजेश गवळी, विवेक बेनके, ग्रामसेवक सह गड नांदुरी सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी, उलगुलान न्यूज.